राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नगर जिल्ह्यातील महत्त्वाचा Kanda market घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजार निघाले. तसेच आपण चेन्नई व बेंगलोर येथील कांदा भावाची व आवकेची परिस्थिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात घोडेगाव येथून.
रुपये, 16.25, 17, 17.5, 18, 18.5, 19 रुपये, 19.25, 19.5, 2000 रुपये, 2025 रुपये, 2050, 21 रुपये, 21.25, 21.5, 22 रुपये, 2205 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2250, 2250, 2255, 60, 75, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 चलता ना? 50, 17 50, 17 50, 8 रुपये, 1800, 18.25, 18.5, 1905 रुपये, 1910 रुपये, 25 रुपये, 1925, 1925 रुपये, 1930 रुपये, 1930, 1930 रुपये, 1930 काका करे.
नाही नाही, ते 33 मध्ये नाही. कोणते ते चार पाच गोण्या होता, कोणता मला तो?
15 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 17, 17.5, 18, 18.5, 1950, 1950, 1955, 2000 रुपये, 2000, 2000 काका करे. 50, 55, 2105, 10 रुपये, 2135, 2135, 2150, 55, 60 रुपये, 65, 75, 2200 रुपये, 2200 काका, 1500 काका, 14 रुपये.
मला पाहू दे किती काटा. 15 काका.
चेन्नई येथे 56 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मीडियम कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे विकले, तर जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजार निघालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 42,976 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1800 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर 90% ॲव्हरेज क्वालिटी कांदा हा 1000 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.